Khalapur तालुक्यातील प्रजैविकेचे उत्पादन करणाऱ्या कोप्राण फार्मा कारखान्यात कारखान्याच्या वतीने कामगारांच्या मुलांनी शाळेत परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवल्याने त्यांचा सन्मान सोहळा व पर्यावरणाचा समतोल राहावा यासाठी वृक्षारोपण व संवर्धन हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी प्रत्येक वृक्षाला मान्यवरांचे नाव देऊन त्याचे संवर्धन करण्याची हमी कोप्राण व्यवस्थापनाने घेतली असल्याचे व्यवस्थापनाने सांगितले. खालापूर तालुक्यात 25 वर्षाहून अधिक काळ कार्यरत असलेले औषध बनविणारी कोप्राण फार्मा या कारखान्यात कामगारांबरोबर कौटुंबिक सलोखा राहावा यासाठी कामगारांच्या मुलांनी 10वी व 12वीच्या शाळांत परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवल्याने त्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. तर लायन्स क्लबच्या सहकार्याने पर्यावरणाचा समतोल राहावा यासाठी वृक्षारोपण व त्याचे संवर्धन व आरोग्य तपासणी शिबिर असे उपक्रम राबविण्यात आले. यावेळी वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी प्रशांत वालेकर, वल्लभ पानसुरिया, मंदार साडकडे, के.जी. शर्मा, सरपंच संतोष बैलमारे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद बैलमारे, लायन्स क्लबच्या अध्यक्षा ज्योती देशमाने, नागेश देशमाने, ग्रामपंचायत सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, दत्तात्रय तांबडे, प्रेस क्लबचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गोपडे, मुरारी पारीक, किशोर भोईर, अमीर जंगम, समाधान हजारे यांच्यासह ग्रामस्थ, कामगार व लायन्स क्लबचे पदाधिकारी, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी पर्यावरणाचा समतोल राहावा या उद्देशाने कारखान्याच्या परिसरात मान्यवरांच्या नावाने त्यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.